अमोल यादव सध्या आपल्यासोबत आहेत. अमोल यादवजी, हा अपघात झालाय याचे व्हिडिओ समोर आलेले आहे, तुमचं पहिलं रीडिंग काय सांगतंय?
नमस्कार. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे.
हो.
बोईंगचं ड्रीम लायनर सेवन एट सेवन ह्याचा ऍक्सिडेंट व्हावा ही एक फारच अनपेक्षित अशी घटना आहे.
हम्म.
ही व्हायला नको होती. ऍक्सिडेंट झालेल्या ऍक्सिडेंटचे व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. ते विमान टेक ऑफ घेतल्याच्या नंतर सहाशे चोवीस फूट वर जाऊन परत मग खाली आलेलं आहे असं बातम्यांमध्ये दिसतंय.
हम्म.
आणि जेव्हा ते खाली जात होतं तेव्हा दोन्ही विंग्स त्याच्या अगदी स्ट्रेट अँड लेवल होते आणि लँडिंग गिअर्स डाऊन होते.
हम्म.
वैमानिक त्या क्षणाला सुद्धा त्यांनी दोन वेळा विमानाचं नाक वर केलं, म्हणजे ते तेव्हा सुद्धा विमान फ्लाय करण्याचा प्रयत्न करत होते शेवटच्या क्षणापर्यंत.
हो.
अगदी त्यांना पूर्ण टेक ऑफ घेतल्यापासून दोन मिनिटाच्या आतच ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांच्याकडे फारच कमी वेळ होता आणि त्या कमी वेळात सुद्धा शेवटपर्यंत वैमानिकांनी विमान उडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
त्यांना जी ट्रेनिंग मिळाली असेल त्या ट्रेनिंगचा शेवटपर्यंत पूर्ण पुरेपूर उपयोग त्यांनी केला, परंतु दुर्दैवी घटना ही घडलेली आहे.
हम्म.
मला असं वाटतं की दोन्ही इंजिन्स फेल झाल्यामुळे विमान त्या प्रकारे खाली गेलेलं आहे.
हम्म. हम्म. हे इंजिन फेल कशामुळे होऊ शकतात? पक्षी आले म्हणा किंवा काही तांत्रिक अडचणी किंवा बाहेरचा म्हणजे तापमान किंवा प्रेशर, हवेचं प्रेशर, अशा कुठल्या गोष्टीचा नेमका परिणाम झालेला असू शकतो? शक्यता कुठली तुम्हाला जास्त वाटते?
आपण जसं म्हणालात की तापमान, प्रेशर ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात, वैमानिक विमान उड्डाण करण्याच्या आधी ह्या प्रत्येक गोष्टीचा बारीकाईने खूप अभ्यास करतात आणि हे सगळं वातावरण आपल्याला टेक ऑफ करण्यासाठी योग्य आहे, अयोग्य आहे ह्याचा ह्याचा अभ्यास डिस्पॅचर्स करतात, ते फ्लाईट प्लॅन बनवतात, त्याचप्रमाणे वैमानिक करतात.
बर. हम्म.
सगळ्या गोष्टी एकमेकांशी टॅली झाल्याच्या नंतर ते विमान उड्डाणासाठी एक्स करतात.
हम्म.
त्यामुळे प्रेशर, टेम्परेचर अशा गोष्टींमुळे किंवा वेदरमुळे हे झालेलं नाहीये, कारण व्हिजिबिलिटी सुद्धा बऱ्यापैकी क्लिअर होती आणि वेदर तसं म्हणायला ह्या टेक ऑफसाठी प्रतिकूल असं नव्हतं.
हो. हम्म. टेक्निकल ग्लिचेस असू शकतात, पण टेक्निकल चेक्स तर आधी होतो उड्डाणापूर्वी.
त्याच्यात
टेक्निकल ग्लिचेस अनप्रेसिडेंटेड काही आलेले असू शकतात टेक ऑफ नंतर?
एक झालेलं तर तसंच आहे, कारण मला स्पष्टपणे दिसतंय की विमान कंट्रोल पद्धतीने खाली गेलेलं आहे, अनकंट्रोलेबली गेलेलं नाहीये.
बर. हम्म.
आणि कंट्रोल पद्धतीने गेलं म्हणजे वैमानिक तिथे काम करत हो, त्यांचं काम करत होते.
परंतु विमान उडण्यास सक्षम नसल्यामुळे ते खाली गेलेलं आहे. आता त्याच्यामध्ये सॅबोटॅज सुद्धा असू शकतो, इंजिन फेल्युअर सुद्धा असू शकतं किंवा इन्व्हेस्टिगेशन नंतर पुढे आलेलं कुठलंही कारण त्याच्यामध्ये असू शकतं.
हम्म. हम्म.
जे आपण आता ह्या घडीला त्याच्याबद्दल म्हणजे एक प्रिसाइजली सांगणं फार कठीण आहे, पण वैमानिक म्हणून मला जे दिसतंय की ते इंजिन्स दोन्ही बंद पडल्यामुळे विमान खाली गेलेलं आहे.
हम्म. बर, बर्ड अटॅक ची शक्यता किती वाटतेय?
मला बर्ड अटॅकची पर्सनल शक्यता कमी वाटते, कारण बर्ड अटॅकमुळे दोन दोन्ही इंजिन्स फेल झालेली आहेत पूर्वी.
हम्म.
जे हडसन रिव्हरमध्ये जी कॅप्टन सॅलनबर्गरनी लँडिंग केलेली, त्या
हो.
इंजेक्शनमुळे दोन्ही इंजिन फेल झाली होती. पण जेव्हा बर्ड स्ट्राईक होतं तेव्हा तर विमानाला स्ट्रक्चर डॅमेज होतं आणि दुसरी गोष्ट, इंजिनमध्ये गेल्याच्या नंतर इंजिनमधून काळा धूर तरी यायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे इंजिन टेक ऑफ झाल्याच्या नंतर जर जरी वैमानिकांनी बंद केलं तरी त्याच्यातून थोडासा धूर आलाच पाहिजे, पण तसं काहीच त्या व्हिडिओमध्ये दिसत नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे एव्हरीथिंग is very clean.
बर.
आम्ही बऱ्याचदा तो व्हिडिओ बघितला, पण त्याच्यामध्ये बर्ड स्ट्राईक झाली असेल, इंजिनमध्ये इंजिन मध्ये इंजेक्शन झालं असेल असं दिसत नाहीये.
हम्म. बर. या या क्षणाला आणखीन एक प्रश्न असा पडतोय तो म्हणजे डिस्ट्रेस कॉल हा त्यांनी टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या मिनिटभरात त्यांचा गेलेला होता, मेडेचा कॉल जो होता तो. त्यानंतर त्यांना रिॲक्शनला वेळ कमी मिळालेला आहे. इतक्या कमी वेळामध्ये रिॲक्ट काही करता येतं का? विमान कुठे वळवण्याची शक्यता असते का? काय पर्याय असू शकतात?
अशा जेव्हा घडतात ना तेव्हा वैमानिकांना बऱ्यापैकी ट्रेन केलेलं असतं आणि आमच्या एअरलाईनमध्ये एएनसी म्हणजे एव्हिएट, नॅव्हिगेट आणि कम्युनिकेट अशा तीन गोष्टी आपल्याला शिकवलेल्या असतात की सर्वात पहिल्यांदा विमान उडवायचं, त्याच्यानंतर नॅव्हिगेशन करायचं आणि त्याच्यानंतर कम्युनिकेशन करायचं.
हम्म. हम्म.
तर ह्या एवढ्या कमी वेळात सुद्धा वैमानिकांनी एटीसी ला इन्फॉर्मेशन दिलेली आहे की they are in distress, म्हणजे अर्जन्सी असते आणि म्हणजे अर्जन्सीचे पॅन पॅन कॉल असतात आणि डिस्ट्रेसचे मेडे कॉल असतात.
हम्म. हम्म.
तर ह्यांनी मेडे कॉल दिलेला आहे, म्हणजे ते डिस्ट्रेसमध्ये आहेत हे त्यांनी विमान उड्डाण झाल्या झाल्या एटीसी ला कळवलेलं आहे. आणि ते कळवल्याच्या नंतर विमान रनवेच्या बाहेर गेल्यामुळे, म्हणजे एअरपोर्टच्या बाहेर गेल्यामुळे जी जीपीडब्ल्यू एस सिस्टीम असते, ग्राउंड प्रॉक्सिमिटी वॉर्निंग सिस्टीम, म्हणजे ज्या ठिकाणी विमानतळ नाहीये त्या ठिकाणी तुम्ही कमी अल्टिट्यूडवर गेला तर सगळ्या वॉर्निंग सुरू होतात की बाबा तुम्ही रनवे नसलेल्या ठिकाणी खाली चाललाय, you are going down, म्हणजे landing gear not down, flaps up, going down, ह्या सगळ्या प्रकारच्या वॉर्निंग्स असतात ना, त्या ऑटोमेटेड वॉर्निंग्स वैमानिकांना ऐकू यायला लागतात.
हम्म. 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 हम्म.
अर्थात ह्या सगळ्या वॉर्निंग सुरू झाल्या असतील.
लँडिंग गिअर्स डाऊनच दिसत होते मला. मी आता ह्या क्षणाला सांगू शकणार नाही की त्यांनी टेक ऑफ केल्या केल्या पहिला पहिलं काम वैमानिक करतात ते म्हणजे गिअर अप करतात, म्हणजे विमानाची चाकं जी असतात ती पोटात आतमध्ये घेतात.
हम्म. हो.
तर ती त्यांनी आतमध्ये घेऊन नंतर खाली केली की घेऊच शकले नाही, ह्याबद्दल आतापर्यंत क्लॅरिटी आपल्याला मिळणार नाही जोपर्यंत डी एफ डी आर मध्ये ह्या गोष्टी प्रॉपरली कळणार नाहीत की गिअर वर जाऊन खाली आलेत की गेलेच नव्हते.
हम्म, हम्म.
म्हणजे त्यांना तेवढा रिॲक्शन टाइम सुद्धा मिळालेला नसणार.
हम्म. हम्म.
इंजिन्सनी मालफंक्शन केल्याच्या नंतर ते विमान सरळ उडवणं, म्हणजे एक इंजिन जर एक इंजिन जर हे झालं, बंद पडलं, तर दुसऱ्या इंजिनमध्ये फुल पॉवर असल्यामुळे विमान यॉ करतं, म्हणजे ते एका बाजूला टर्न होतं.
हम्म. हम्म.
तर तसं सुद्धा काही होताना दिसत नाहीये जास्त.
हम्म. हम्म.
इंडिगोच्या एका वैमानिकांनी रिपोर्ट केला की टेक ऑफ झाल्या झाल्या विमान उजव्या साईडला थोडंसं यॉ झालं, पण वैमानिकांनी कंट्रोल केलं.
हम्म.
पण जर एक इंजिन फेल झालं असतं तर कदाचित ते परत एका इंजिनच्या सहाय्याने परत आणू शकले असते, विमान सेफली लँडिंग करू शकले असते, पण तसं काही झालेलं नाही.
खरंय. हो.
म्हणजे बहुतेक दोन्ही इंजिन्स फेल झालेली आहेत आणि दोन्ही इंजिन्स एकाच वेळी फेल होण्याचं फक्त एकच कारण असतं.
हम्म. हम्म.
गेल्या वेळेस बर्ड स्ट्राईकनी झाले हे योग्य जरी असलं तरी फ्युल हे एकच कारण असतं जेव्हा दोन्ही इंजिन्स फेल होतात.
बरं, फ्युअल हे कारण असतं असं तुम्ही म्हणताय. जी काही आपल्याला माहिती मिळते त्यानुसार हे विमान फुल्ली बुक्ड होतं, हे विमान विमानाचं कार्गो फुल होता, विमानामध्ये इंजिन फुल होतं, म्हणजे एक हेवी विमान ते होतं, मोठं आणि हेवी, पूर्णपणे भरलेलं. त्यामुळे त्याला त्या धोक्यापासून स्टिअरिंग क्लिअरच्या ते अवघड गेलेलं आहे.
They did steer very clear. म्हणजे वैमानिकांनी त्यांचं काम अतिशय योग्य रीतीने केलेलं आहे, परंतु विमान अहमदाबादवरून गॅटविकला जात होतं
हम्म. हम्म.
आणि अगदी अहमदाबादमध्येच ऍक्सिडेंट झालेला आहे. म्हणजे त्या विमानामध्ये जवळपास सत्तर ऐंशी हजार किलो एवढं फ्यूल असणार आहे.
हम्म.
म्हणजे आपण जेव्हा गाडीचं हे बघतो ना, टँकर बघतो, फ्यूलवाले टँकर, ते दहा हजार लिटरचे असतात.
हम्म. हम्म.
तसे सात आठ ट्रक एवढं फ्यूल त्या विमानामध्ये होतं आणि त्या विमानाने तो पेट घेतलेला आहे.
हम्म.
<clears throat> तर एवढं फ्यूल असताना ऍक्सिडेंट झाल्यावरती मदत कार्य खरोखरच खूप कठीण असणार आहे आणि त्याच्यामुळे आपण जी दृश्य बघतो ती खरोखरच मन विचलित करणारी आहेत.
हो. होय. खूप खूप धन्यवाद आपण हे सगळं या घटनेचं विश्लेषण केलं त्याबद्दल.